Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. ऑगस्टपासून या पाच राशींचा सुवर्णकाळ सुरू होणार आहे. लक्ष्मी नारायण योग, चमकणार नशीब. ग्रहांच्या हालचालींचा प्रभाव प्रत्येक राशीच्या लोकांवर पडतो. यातच आता ऑगस्टमध्ये अनेक ग्रहांचं संक्रमण होणार आहे. काही राशींना या काळात विशेष लाभ मिळेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचाली बदलल्या की त्याचा काही राशींवर शुभ तर काही राशींवर अशुभ प्रभाव पडतो. ऑगस्टमध्ये अनेक ग्रहांचं संक्रमण होणार आहे, त्यामुळे काही राशींचं नशीब चमकणार आहे. 31 जुलै रोजी शुक्राचे सिंह राशीत संक्रमण झाले आहे. शुक्राच्या या संक्रमणामुळे ऑगस्ट महिन्यात सुरुवातीलाच सिंह राशीत लक्ष्मी नारायण योग तयार झाला आहे. आज आम्ही तुम्हाला अशा राशींबद्दल सांगणार आहोत ज्यामध्ये लक्ष्मी नारायण योग येताच नशीब पालटणार. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. सिंह राशीत बुध आणि शुक्राची युती होऊन लक्ष्मी नारायण योग निर्मिती होणार आहे. जेव्हा हे दोन ग्रह एकत्र असतात तेव्हा सुख, संपत्ती, समृद्धी प्रदान करतात. ऑगस्टमध्ये बनत असलेला लक्ष्मी नारायण योग मेष राशींसह पाच राशींसाठी अत्यंत फायदेशीर असेल. तर या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या जातकांसाठी त्यांच्या पाचव्या घरात लक्ष्मी नारायण राजयोग तयार होणार आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. या काळातच तुमची बौद्धिक क्षमता चांगली राहील. त्यांच्या बौद्धिक क्षमतेच्या प्रभावामुळे व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात विस्तार करणे चांगले राहील. या काळात विद्यार्थी चांगले यश मिळवू शकतात. नोकरदार लोकांना या काळात पदोन्नती आणि बढतीची बातमी मिळू शकते. याशिवाय तुम्हाला नोकरीच्या काही चांगल्या संधी मिळतील. 2. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांसाठी त्यांच्या दुसऱ्या घरात लक्ष्मी नारायण राजयोग तयार झाला आहे. अशा स्थितीत कर्क राशीच्या लोकांना राजयोगामुळे अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. ग्रहांच्या प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडूनही आर्थिक लाभ मिळवण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्यावसायिकांसाठी काळ चांगला राहील.
या काळात त्यांना लाभाच्या अनेक संधी मिळू शकतात. या काळात तुम्ही तुमच्या शब्दांनी इतरांना पटवून देण्यात यशस्वी व्हाल. एवढंच नाही तर तुम्ही स्वतःसाठी नवीन घर, वाहन इत्यादी खरेदी करू शकता. या कालावधीत तुम्ही काही नवीन मालमत्ता देखील खरेदी करू शकता. तिसरी रास आहे सिंह राशी. सिंह राशीत लक्ष्मी नारायण राजयोगानुसार या राशींमध्ये शुक्र आणि बुध एकत्र असतील, ज्यामुळे लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल. अशा परिस्थितीत सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप चांगला आणि भाग्यवान ठरणार आहे. या काळातच व्यावसायिकांना मोठे यश मिळू शकते. विवाहित लोकांच्या आयुष्यात प्रेम आणि भावना वाढतील. तुमच्या कमाईचे साधन वाढेल. तुमच्यात आत्मविश्वास वाढीस लागेल. तुमची तब्येत चांगली राहणार आहे. या काळात तुमच्या सर्व चिंता संपतील. तसेच अविवाहित लोकांसाठी चांगली स्थळं येऊ शकतात. चौथी रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी लक्ष्मी राजयोग त्यांच्या